दोन हजार पंधरापासून chandrapur जिल्ह्यामध्ये दारूबंदी अ, लागू झाल्यामुळे जिल्ह्यामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात अवैध दारूविरुद्ध कारवाया होत असतात. मोठ्या प्रमाणात कारवाया झालेल्या आहेत. अ, गडचांदूर पोस्टेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कारवाई करून खूप मोठ्या प्रमाणात अवैध दारू जप्त केलेली होती आणि ग- पोस्टेमध्ये ठेवण्यासाठी जो काही मुद्देमाल खाना होता, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, दारूचा मुद्देमाल होता. तो नाश करण्यासाठी आम्ही कोर्टाकडे आणि त्यानंतर एक्साईज डिपार्टमेंटकडे अ, त्याचा कारा प- पाठपुरावा करून अ, आज अ, जे एक्साईज इन्स्पेक्टर जे आहेत काळेसाहेब, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज अ, एकूण पाचशे गुन्ह्यातील अ, जवळपास त्र्याहत्तर लाखाचा देशी विदेशी मुद्देमाल आज काळेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये नाश करण्यात आलेला आहे.